पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त अहिल्या महोत्सवाचं आयोजन. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अहिल्या महोत्सवाचे आयोजन करण्यात आलं आहे आणि यावेळी आमदार राम शिंदे यांची विधान परिषद सभापतीपदी निवड झाल्याबद्दल विशेष सत्कार करण्यात येणार आहे. तसेच कार्यक्रमाच्या उद्घाटक म्हणून संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे, सांगोला विधानसभा आमदार रोहित आर आर पाटील तसेच कोल्हापूरचे खासदार छत्रपती शाहू महाराज उपस्थित असणार आहेत. या कार्यक्रमात माजी मंत्री अण्णासाहेब डांगे यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित केलं जाणार आहे. या महोत्सवामध्ये राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा आणि निबंध स्पर्धा, धनगरी गजीनृत्य, धनगरी ढोल अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याबरोबरच विविध मान्यवरांचा सन्मान आणि शैक्षणिक, औद्योगिक, सामाजिक क्षेत्रातील विविध मंडळींना विविध पुरस्काराने सन्मानित केलं जाणार आहे. कोल्हापुरातील दसरा चौकातील शाहू महाराज स्मारक भवनमध्ये चोवीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून हा कार्यक्रम संपन्न होणार आहे.
राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त कोल्हापूर या ठिकाणी आपण अहिल्या महोत्सवाचं आयोजन करत आहोत. या कार्यक्रमामध्ये विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे, जेणेकरून राष्ट्रमाता अहिल्याबाईंच्या विचारांचा प्रसार संपूर्ण राज्यभर व्हावा या हेतुपोटी हा कार्यक्रम घेण्यात येत आहे. शिवाय या कार्यक्रमामध्ये अहिल्याबाईंच्या वारसदार माननीय राम शिंदे साहेब यांची सभापती निवड झाल्याबद्दल अहिल्या संयोजन समितीच्या वतीनं त्यांचाही सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवण्यासाठी कोल्हापूरचे खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना आमंत्रित केलेलं आहे. शिवाय या कार्यक्रमाचे उद्घाटक या संसदरत्न सुप्रिया खासदार सुप्रियाताई सुळे असणार आहेत. या कार्यक्रमामध्ये राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा, ढोलवादन स्पर्धा, निबंध स्पर्धा अशा वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. आणि या कार्यक्रमामध्ये समाजामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेले माननीय अण्णासाहेब डांगे माजी मंत्री यांचा जीवनगौरव पुरस्काराने सन्मान केला जाणार आहे. शिवाय समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अनेक मंडळींचा उचित गौरव या कार्यक्रमामध्ये केला जाणार आहे. तरी कोल्हापुरातील तसेच महाराष्ट्रातून सबंध भागातून सर्व अहिल्याबाईंच्या विचारांचा वारसा जपणाऱ्या सर्व मंडळींनी या कार्यक्रमाला दसरा चौक शाहू स्मारक सभागृह या ठिकाणी चोवीस जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजल्या अकरा वाजल्यापासून हा कार्यक्रम सुरू राहील. तरी सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही विनंती.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.